हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सो गाईज, आज आपण निघालो होतो तुळजापूरला. पुण्यापासून तुळजापूर हे तीनशे किलोमीटर असून जवळपास सहा तासाचा प्रवास आहे. रस्ते हे चांगले असल्यामुळे रस्त्यात बरेच असे टोल देखील लागतात, पण रस्ते चांगले असल्यामुळे टोल दिल्याचे माणसाला समाधान लाभत असतं. तसेच सोलापूर येथून तुळजापूर पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. सोलापूर, उस्मानाबाद, औरंगाबाद, जळगाव, मुंबई, पुणे, कोल्हापूर या ठिकाणाहून तुळजापूरला थेट बसची सोय आहे. रेल्वेने उस्मानाबाद किंवा सोलापूरला आपण येऊ शकतो आणि तेथून आपण थेट बसने तुळजापूरला पोहोचू शकतो. उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर तीर्थ समुद्रसपाटीपासून दोन हजार सहाशे फूट उंच असून येथील भवानी मातेचे मंदिर हे बालाघाट डोंगराच्या कडेपठारावर वसलेले आहे. या डोंगराचे पुराण ग्रंथातील जुने नाव यमुनागिरी असे होते. कालांतराने या स्थानी चिंचेची झाडे असल्यामुळे त्याचे नामकरण चिंचपूर झाले. नंतर तुळजाभवानीच्या नावाने लोक तुळजापूर म्हणू लागले. तुळजापूर शहराच्या पश्चिम दिशेला बालाघाट डोंगराच्या माथ्यावर असलेल्या घाटशीळ तीर्थाचा उल्लेख कृतयुगात आणि त्रेतायुगातील रामायणात आढळतो. प्रभू श्रीरामचंद्रांच्या वनगमन मार्गामध्ये हे तीर्थ असल्याने या तीर्थाला विशेष महत्त्व आहे. घाटशीळ मंदिरातील शिळेवर माता तुळजाभवानीची पावले उमटलेली आहेत. तसेच या मंदिराच्या शिखरावर रात्री साक्षात तुळजाभवानीची प्रतिमा पडल्याचा भास होत असतो. आता आपण याच बालाघाटवरून जातोय आणि याच्या आपल्या डाव्या कडेला आपल्याला घाटशीळ मंदिर दिसते. घाटशीळ मंदिरामध्ये आजही असं म्हटलं जात असतं की हे तिळीतिळीने वाढत आहे, म्हणजे या ठिकाणीची जी घाटशिळा आहे ती आज देखील तिळातिळाने वाढत आहे. सो आपण ज्या वेळेस या रस्त्याने जात असतो तर या ठिकाणीचे हे बघा, हे मंदिराचं टोक आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी नक्की या घाटशीळ मंदिरातलं दर्शन घेऊन आपण पुढे तुळजाभवानी मंदिरात जाऊ शकतो. श्री क्षेत्र तुळजापूर याच ऊर्जा स्थानांची आजची सफर करणार आहोत. तर या प्रवासामध्ये आई तुळजाभवानी बरोबर आपण असे काही ठिकाण पाहणार आहोत जे आपण पाहिले नसतील किंवा आपले लक्ष गेले नसेल. चला तर मग आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. या ठिकाणी पे अँड पार्किंगची सोय होती, त्यामुळे वाहन तळावर भरपूर अशी प्रशस्त जागा असून एकाच वेळेस बरेच अशा गाड्या या ठिकाणी पार्क होऊ शकतात. मंदिराच्या पाठीमागे ही वाहनतळाची सोय करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र क्षात्र तेजाची स्फूर्तिदेवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजश्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूर भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे.
मंदिराच्या आत प्रवेश केल्यावर भवानी मातेच्या मंदिरात जाण्यासाठी काही पायऱ्या उतरल्यानंतर महाद्वार लागते. त्यावरील काही शिल्प हे हेमाडपंथी असून तेथे नारद मुनींचे दर्शन घडते. पुढे गेल्यावर कल्लोळ तीर्थ लागते. देवी इथं आल्यानंतर जेव्हा या तीर्थांची निर्मिती केली तेव्हा पृथ्वीवरील सर्व उदक तीर्थ या तीर्थास धावून आल्यामुळे त्यांचा एकच कल्लोळ झाला. यास्तव या तीर्थास कल्लोळ तीर्थ असे म्हणतात. या तीर्थापासून समोरच गोमुख तीर्थ लागते.
यातून.
अहोरात्र पाण्याचा प्रवाह वाहतो. त्याचप्रमाणे दत्तांचे हस्तप्रक्षालनाचे ठिकाण आहे. पुढे गेल्यावर अमृतकुंड लागते. त्याच्याच अलीकडे गणेश मंदिर आहे. येथे सिद्धिविनायक आहे, म्हणजेच उजव्या सोंडेचा गणपती. नंतर निंबाळकर दरवाजा लागतो. दरवाजा ओलांडून आत गेले असता मातेचा कळस नजरेस पडतो. हा कळस पंचधातूपासून बनविला गेलेला आहे. मंदिराच्या दर्शनी बाजूस होमकुंड असून त्यावर शिखर बांधलेले आहे. मंदिराचा सभामंडप हा सोळा खांडी असून पश्चिम दिशेला मानेचा गाभारा आहे. इतिहास व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते. होमाच्या डाव्या बाजूला दर्शन मंडप उभारण्यात आलेले आहे. हे पाच मजली इमारत असून धर्मदर्शन व मुखदर्शन असे भाग करण्यात आलेले आहे. या ठिकाणी धर्मदर्शनासाठी पास देखील दिला जात असतो. मात्र त्या दिवशी गर्दी नसल्यामुळे आम्ही डिरेक्टली धर्मदर्शनाच्या रांगेकडे निघालो होतो. या ठिकाणी भवानी मातेची मूर्ती ही गंडकी शिळेची असून तिने विविध शस्त्र धारण केलेली आहेत. देवीच्या एका हातात महिषासुराची शेंडी धरली आहे तर दुसऱ्या हाताने त्याच्या बरगडीत त्रिशूळ खुपसला आहे. तिच्या उजव्या पायाखाली महिषासूर व डाव्या बाजूला सिंह आणि पुराण सांगणारी मार्कंडेय ऋषींची मूर्ती दिसते. देवीच्या उजव्या खांद्याजवळ चंद्र व डाव्या खांद्याजवळ सूर्य घेरलेला आहे. देवीला कोणीही स्पर्श करू शकत नाही. देवीची पूर्वी तीन वेळा पूजा केली जात असे. आता मात्र सकाळ संध्याकाळ अशी पूजा होत असते. गाभाऱ्याच्या उत्तरेस शयनगृह असून त्यात मानेसाठी एक चांदीचा पलंग ठेवला आहे. तसेच दक्षिण दिशेला न्हाणीघर आहे. देवीची तीन शयन वर्ष ठरलेली असून इतर वेळी ती अष्टप्रहर जागृत असते. तुळजाभवानी दसरा महोत्सवमध्ये देवीला आकर्षक अलंकार पूजा मांडण्यात येत असते. भारतात एकमात्र मूर्ती ही अशी असून जी स्थलांतरित आहे. देवी वर्षातून तीन वेळा निद्रा घेते. दोन वेळा चांदीच्या पलंगावर व एक वेळा नगरवरून पलंग येतो. सभामंडप ओलांडून गेल्यावर पूर्वेला भवानी शंकरांची वरद मूर्ती, शंकरांची स्वयंभू पिंड, पाठीमागे नंदी, नंदीवर भवानी शंकरांचा मुखवटा.
व त्यावर पंचनागाचा उभारलेला फणा आणि सतत तेवत असणारा नंददीप दृष्टीला पडतो. मंदिराच्या परिसरात श्री नृसिंह, खंडोबा, चिंतामणी या देवतांच्या मूर्ती दृष्टीस पडतात. तुळजाभवानी मंदिराच्या मागे असलेला एक दगड हा एक चमत्कारिक दगड मानला जातो आणि त्याच्याकडे प्रश्नांची उत्तरे देण्याची क्षमता असल्याचे मानले जाते. चिंतामणी दगड हा एक लहान गोल शाळीग्राम आहे. त्याच्या मध्यभागी एक छोटेसे छिद्रे आहे ज्यात एक नाणे ठेवले जाते. भाविक त्यांच्या मनात एक प्रश्न प्रश्न विचारून दगडाला स्पर्श करतात आणि नाणे छिद्रातून खाली पडण्याच्या दिशेवर प्रश्नाचे उत्तर हे अवलंबून असते. हे सर्व वैभव पाहून मंदिराच्या पायऱ्यांवर काही काळ विसावा घेऊन आपल्याला मंदिराची चैतन्य, ऊर्जा आणि शांतीचा अनुभव घेतो. काही काळ विसावा घेऊन मासाहेब जिजाऊ प्रवेशद्वारातून बाहेर पडतो ते घाटशीळ मंदिराकडे जाण्यासाठी. श्री तुळजाभवानी मंदिर ते घाटशीळ मंदिर साधारण एक किलोमीटरचे अंतर आहे. येथील दर्शनाने आपले तुळजापूरचे दर्शन हे पूर्ण होत असते. सो गाईज, तुळजापूरनंतर आपला पुढचा प्रवास होता अक्कलकोटचा. चला तर मग अक्कलकोटचे दर्शन घेण्यासाठी तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ बघावा लागेल. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अक्कलकोटला. तोपर्यंत आईचा एक जय जयकार करूया. आई तुळजाभवानी मातेचा उदो उदो.